नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे की महानगरपालिकेमध्ये 227 पदे रिक्त आहे आणि त्या 227 पदांमध्ये स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचे सुद्धा पदे रिक्त आहेत. तर ते किती पदं रिक्त आहे, कोणत्या महानगरपालिकेमध्ये या जागा रिक्त जागा आहे 227 आणि याची परीक्षासुद्धा IBPS घेणार आहे. IBPSकडं प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. तर याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. लवकरच ही ॲडसुद्धा येण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळं अभ्यासाच्या तयारीत राहा. महानगरपालिकेमध्ये 227 वेगवेगळ्या पदांच्या जागा आहेत, त्याच्यामध्ये स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी सुद्धा जागा आहेत मित्रांनो, त्याच्यासाठी चांगली तयारी लागा. जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. नवीन नवीन जाहिराती येत असतील किंवा नवीन माहिती असेल किंवा काही प्रश्न वगैरे असतील तर ते तुम्हाला याच्यावरती आपल्या चॅनलवरती मिळतील. तर बघूया आपण या कोणत्या महानगरपालिकेमध्ये हे 227 पदे रिक्त आहेत. तर बघा, ही पेपरची बातमी आहे. ही जी महानगरपालिका आहे ती आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये 227 जागा रिक्त आहेत मित्रांनो आणि त्यामध्ये 283 जागा आहेत, तर 227 जागांची भरती प्रक्रिया राबविणार आहेत. त्यामध्ये IBPSला एजन्सीला प्रस्ताव पाठवलेला आहे. त्याच्यामध्ये रोखपालच्या 12 जागा आहे, उद्यान सहाय्यकच्या 9, अनुरेखकच्या 9, चालक यंत्रचालकच्या 17, सहाय्यक सुरक्षा अधिकारी 1, उपअग्निपरीक्षक केंद्र 4. मंजुरीसाठी पाठवलेली पद व संख्या कोणती कोणती आहे, म्हणजे बिंदू नामावली मंजूर पद व संख्या. तर मंजुरीसाठी पाठवलेली पदं आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य 32 जागा आलेल्या आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकच्या मित्रांनो 24 जागा आहेत, बरे आहेत समजा. स्वच्छता निरीक्षक 12 जागा आहेत, अग्निशामक 100 जागा आहे, पशुधन पर्यवेक्षक 7 जागा आहे. तर मित्रांनो, लवकरच छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये भरती येऊ शकते. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकच्या त्याच्यामध्ये 24 जागा आहे मित्रांनो, तयारी चालू राहू द्या. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.